तर मी आता मॉलमध्ये आले आणि इथे तुम्ही बघाल तर हा वाला जो शर्ट आहे ना, तो मला खूप आवडला. मी तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यात मी blazer घातले आणि लिटरली you can't imagine की कोण म्हणणारच नाही मला की मी इथे का आता बोलू. पण हे बघा, हा जो शर्ट आहे ना खूप मस्त आहे, मला तो आवडला. आणि त्याच्यामध्ये मला माझ्या साईजचं चेक करायचं आहे, बघूयात आहेत का, आणि जर असला तर मग घ्यायचा. चला, शर्ट आहे आणि खूप सुंदर असं दिसतोय, मला तर खूप आवडला आहे. आणि आपली फॉर्मल तर पॅन्ट खूप छान आहे, पण ती अशी स्लिटवाली आहे बघा, ही स्लिट थोडीशी स्टायलिश लुक येईल. आणि त्याच्यावरती जर आपण असा blazer घातला तर तुम्हाला मी दाखवते, आपण बघू आपल्याला कसा लुक वाटतो. सो तर हा आपला ब्लेझरचा लुक होऊ शकतो. वैसे पॅक किया तो it's not very much good than this.
This is
This is perfect, I think. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. बाय. लिटरली तुम्ही बघाल तर मला हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप आवडले. आणि बोलतात ना असं की यार काश माझ्या साईजचं असतात तर थोडंसं थोडंसं बघा ना असं लूज आहे त्यामुळे, आणि त्याच्यामध्ये सगळ्यात स्मॉल साईज हीच आहे, त्याच्यामुळे असं आहे की ठीक आहे, बघूयात आपण.
तूने चांद पे भी है जमाए कदम, दरिया में भी घर है बनाया.